जायकवाडी धरणाविषयी सर्वात मोठी अपडेट समोर आली आहे. जायकवाडी धरणामधून तब्बल 1,13,184 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. 13 सप्टेंबरपासून जायकवाडी धरणाच्या परिसरात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळं जायकवाडी धरणाचे आपत्कालीन दरवाजे उघडण्यात आले आहेत. सध्या जायकवाडी धरणाच्या संपूर्ण 27 दरवाजामधून तब्बल 1,13,184 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यापूर्वी जायकवाडी धरणाच्या 18 दरवाजातून पाण्याचा विसर्ग सुरू होता. मात्र धरणाची पाणी पातळी वाढत असल्याने उरलेले 9 आपत्कालीन दरवाजे देखील आज पहाटे 5 वाजता उघडण्यात आले आहेत. यामुळं गोदाकाठच्या नागरिकांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये तसेच नाशिक नगर जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळं जायकवाडी धरणाची पाणी पातळी झपाट्यानं वाढत आहे. जायकवाडी धरणाचा पाणीसाठा हा 99% आहे. यामुळं धरणातून यावर्षी पहिल्यांदाच 1 क्युसेकपेक्षा अधिक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात येत आहे.